डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, नाही मला टॉनिकनी बाटली वती देतस नाही. मना हात पाय निसा सुकाय चालना आता. शाळामा बडा पोरे मास्तरनी सर आका मला लुकड्या लुकड्या म्हणतस. दख भाऊ, तुले शे ना कसा ना गुण लागाव नाही रे म्हणा दादा, तू फक्त आहे ना दररोज सकाळ संध्याकाळी व्यायामले जात जाय आणि हरभरा खात जाय, शेंगदाणा खात जाय, भिंजी भिंजी बरं. हा, तर तू तयार बनशी तुनी बावडी बिवडी. हा, तर तुना पायाचा दका सुधाराय ना नाही माले. बापरे, इतला का लुकड्या शे तू. आणि शे ना बाबड्या, तुले मी एकच सांगस, तू शे ना, हा, आक्कांगर जाय जाय शे ना, आक्का पण काय काय खावानं, तब्येत बनावानं, आणि कशी कशी करानं, व्यायाम करानं का काय करानं, बट न म्हणते म्हणलं ये बरं वार्ता अर्ता तरी समजी बरं तुले. हा. दख भाऊ, तू शे ना, आक्का पण बट न म्हणते म्हणले की लय आक्का बता भारी सल्ला देस बरं तब्येत वाना. हा, दोन चार दिस राहणी पण आक्का काय दकाय नाही राहिनी माले. हा, मग आक्का मन घर या ती बरं नाही ती. आक्का सांगे म्हणे अशी तशी तुमनी करूसू डॉक्टर साहेब, बिल चुकाडाले आक्का घर मुकलं बिल जायले म्हण. हा, का हो डॉक्टर, डॉक्टर, माल शे ना गैरा ताप इराय ना. भाऊ सोनी तुम्ही काय बडा मित्र मित्र से असं ऐकरले काय माहिती? हा, बापरे, एक एक इराय ना, अहो म्हणे मला जाड औषध द्या, तू म्हणे मला ताप इराय ना, भानगड बिनगड काय शे अशी? मला तेच काय समजायला मार्ग नाही आहे. बापरे, तुम्हाला नाराज काम आहे भाऊ. हा, मग न म्हणते म्हण रवत जावा ना, मग तुम्ही जो कशा बी रवत असो ना म्हणून तब्येत आणि बिगडा तुमना. काय रे अहो झिंग्या, तुनी बी तब्येत बिगडी काय रे? हा, बापरे, तू तर चांगला रही राहता ना रे शाळामा, आज कबड्डी कबड्डी, तू कस काय दुखाय ग्या भो? हा, जुनापणा पुरे बस गे तू. हा, तुला ताप येईल सारखं वाटी सुद्धा राहिलं नाही, कस काय सर ना मला ताप लागा अशी? तुला काय ये बाई बाबा जास रे, बिचारा डॉक्टर निघत का फिर बिल उघाडस. अय, शांता पडी जाय बरं तू. तुला कांसा उघाड दिसू म्हणतो मी. हा, तुला काय संबंध शे रे? तुमचं ना ले ना तू औषध. मग मला काल लिहिली ना, म्हणा 12वीना पेपर आहे. तुला काय शे दादा? हो, बोलतो ना, 12वीना पेपर आहे, मी काय करू मग? दुसरका पोरा शे ना बेकार अभ्यास करता म्हणतं. हा, जाय बाई ना मग अभ्यास बिभ्यास कर ना. काय बिचारा डॉक्टर साहेब ना डोकं उडाली लागा तू. अशा कसं दादा माल तू बिगर बजेट ना. मग अरे तू काय कबड्डी जाय बरं, तुला एक बुक्की मा नीट कर टाकसू तुले म्हणतो. हा, मग डॉक्टरनी घर का तू बिनकामना डोकाला ताण दिला ना. चाल ना अंगलमा देसा तुले खूप शिदरस आम्ही. हा, डोकं ते अंगमा मांस नाही शे का, खूप मोठ्या का करसुई लग झगडा करावले आणि कुस्त्या रावाले. म्हणजे कुस्त्या पट्टीसा चुल बी. तू शे ना छडा नको सुई को. तू शे ना कुस्त्या रावा जाय. हा.
बै ना मारू, काय इतला आवाज करी राहणार रे तुम्ही? इतला इतला किडका शेतस तरी बी. डॉक्टरना घर सारखा वाटी सुद्धा राहणार नाही. जशी काय एखादा चिल्ला पिल्लासना घर आहे आई, इतला झगडा करी राहणार तुम्ही. हा, डॉक्टर, तुमले बी पटान पाहिजे ना मग. हा, शांतता राहू देऊ का काय मग? दका पोरीवानी तुम्ही आती मोठला मोठला वी राहणार बरं दिने दिन. हा, जग दुनियामा नाव खराब होस तुमना, आमले काय करणं असे?
ओ बाबा, तुमना नातूले आवरत जा पहिले, आमले नका आवरा म्हणतो. आम्ही नमन ते म्हणतातच बरं. हा, आमले शिकाडा पहिले तुमना नातूले शिकाडत जा, म्हणतो आमले शिकाडत जा बा. हा, तुमना नातू शाळामा कितला पोरेसं नाव लस आमले बडा माहिती शे. हा, बिचारा गुन्ना मुन्ना पोरेसना खुर्च्या फाट टाकस. हा, कसा पेन वरी वचडी दे, शाई, कपडा खराब कर टाकस. तुमले माहिती शे का इतला कारनामा? आमले शिकाडी राहणार आको.
वा म्हणा बापरे, वड्डाय म्हणा नातू अशा नाही रे. हा, म्हणा नातूंबद्दल काय शिकाडीस बी नको आमले. मना नातूले बोलस नको, मना नातूना आको ऐ करा ना नाही तू. हा, माहिती शे रे, माहिती शे, कोण कितला पाणीमा शे, अशी मान नको शिकाडू. हा, स्वतः असले काय आहे नाही बस. हा, दुसरा नाव घाली राहणार ते. थांब तू मन वोवली उदे शांत आली. हा, अशी शेपाली ना ती एक एकले कशी तिला नातून नाव करतच बरं. बाय ना मारू, मना नातूले बोला ना अजून, मना नातूले. तुमने ते नारीच कमाल रे पोरेवानी. हा, अरे मना नातू अशा शे ना, नातू का पंतू? हा, पंतू. मना अशा पंतू शे ना. कोणा नावमा नाही, गोटमा नाही, घर नका, त्यांना अभ्यास भलं तो भलं. हा.
नाही अण्णा, तुमले शे ना एक दिन शाळामा चोरी दपी लई जाणं पडीन, त्यांना कारनामा दकाना पटीन तुमले. तर तुमले खरं पटीन ना, तुमले अशी खरंच नाही पटाव. हा, तुम्ही उद्या त्यांना विश्वास ठेवत असे, उद्या तुमले त्यांनावर गॅरंटी शे नाही का? आणि अण्णा, तुमले काय वाटी की, हा? आओ, मला काय माहिती, मी त्याने मी त्याच्या दुकड्या वळले म्हणतो. त्याने मी त्या टानिकनी बागातली लेवाली ना पडेले आटी. तो निसा माल लुकड्या लुकड्या बोली बोली दिने दिन सुकाय राहनो मी दिने दिन म्हणा तंगड्या लंगड्या वी राहण्यात. बारीक बारीक तंगड्या वी राहण्यात म्हणा तुमले काय शे अण्णा? का रे पोपट्या, सांगते तू अण्णाले. अण्णा बसला त्यांना पंतूवर भारी भारी राहणार. पंतूना एक एक कारनामा सांगात ना, एक मग तुम्ही बेशुद्ध पडी जाशात म्हणता आटी. हा, एक दिन त्याने इथलं बेकार काम करत ना, खिचडीनं बोगनामा डायरेक्ट त्यांनी माटी टाकी दिन ती.
अरे बापरे, मला कशी सांगा नाही माया? तो ते घर गण पालिशी मारस आणि त्यांनी अक्का तो तो फुलस, तो तो फुलस. मी सांगितले रे तिले, तू जास्त फाकाडू नको म्हणत, अवजीने तीन जास्त फाकाय राहणार बरं. हा.
बरोबर सांग ना अण्णा, तो भुऱ्या तो खोटं नाही बोलस बरं. हा, तुमले गप लागे तो खोटं बिटं बोली ना. हा, मायन्यांग कधी नाही. हा, तो एक एक शब्द खरा बोलस. हा.
अरे बुवा, नको मालितला दीडशे ना पाना शिकाडू तू. हा, दकना तू. तुम्ही जे जे सांगेल ते बरं सांगस मी तिना पाहिन, म्हणे वहू पाहिन, अक्का पाहिन. हा, तिच्यानं चांगलं भरीत नाही घेराव मग. भरीत गेरी, पिठलं गेरी. तुम्ही काही बी सांगा पोरे वनी. हा, तिले बिले जे माहिती बीती पण ना, ती एक एकले सोडस नाही बरं. हा, तिना बेकार कामही झाले म्हणत. हा, एक एकले सोडस नाही ती. हा, मग.
का रे ओ बारक्या, तुले काय लागावशे रे? हा, तुले टॉनिकनी बाटली लागावशे ना? इला वातडा नको हो म्हणतो. पहिले दकोले साको माको शे पुरा पडा जीव काढीच तेव्हा करी राहना तू बोला कुर्ता. बापरे.
द्या भोसुनी तुमना तुमना पोरे पोरे काय बी करत जा, आपलं घर आहे ना, हात ना खडा ना घालाय जा तुम्ही. हा, तुम्ही गोड ना गोड होतस आणि मोठला लोक मग कशी रास वाईट विचारतस ना मग त्या दाखललास ना मी मोठला वाईट विचारतस पोरे बनी. मग आणि बाया बाया नारात तामतीस आखो गली मैदान होतीस बाया बायास ना. मग बाईस बेकार काम राहत बरं भाऊ. बाया शेतीस ना कथाने कशेर कती काढतीस, दोन वधी जाय ना, जरी जरी ठेवतीस, जरी जरी ठेवतीस त्या.
नाही डॉक्टर अण्णा, मारशे ना टॉनिकनी बाटली लवकर लिखी द्या. दका मना शेतानी सन्ना सगळ्या लाग्यात आराय मारी मारी. आडे ना दोन दोन जण लागत म्हणा डोका ताण देवाले. हा, कशी तरी माले कशी तरी वही रायना म्हणता डोका मा काही का चालनात. दका अण्णा, तुम्ही बी पोरेसनी मागे नका लटकत जावा, सोडी द्या, जावा, जाऊ द्या आती. काय करतस मग इथलं आता पोरेसनी मागे लटकायला बी परवडत नाही ना मग आपले अशी. मग दका मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.